नमस्कार. आजचा आपला विषय आहे आग्रही भूमिका आणि आनंद. एक माणूस असतो, खूप दुःखात असतो, बरेच उपाय करून बघतो, काही उपाय होत नाहीत, आयुष्यात आनंदच नसतो. मग शेवटी काही पर्याय नाही म्हणून काय करतो, तर एक साधू महाराज असतात, गावाच्या बाहेर त्यांची एक छोटासा आश्रम असतो, ते लोकांना मार्गदर्शन करत असतात. तिथे हा माणूस जातो, त्या साधू महाराजांना म्हणतो की महाराज मी खूप दुःखी आहे, काहीतरी उपाय सांगा. साधू महाराज म्हणतात की तुला नक्की काय दुःख आहे ते तरी सांग मला. मग तो माणूस सांगायला सुरुवात करतो. तो म्हणतो काय सांगू महाराज, मी आयुष्यभर खूप परिश्रम केले, स्वतःचं सुख बघितलं नाही, मुलांसाठी काम केलं आणि मुलं मात्र आता मला बघत पण नाहीत, माझ्याकडे मला मान देत नाहीत. बायकोसाठी इतकं केलं पण बायको वारंवार माझा अपमान करते. समाजासाठी केलं तर थोडा तरी समाजाने मान द्यावा, तर तोही देत नाहीत. बरं, नोकरीमध्ये एवढी मरमर केली, संध्याकाळी थांबलो, सगळं केलं, साहेब म्हणतील तसं काम केलं, पण मला प्रमोशनही मिळत नाही. म्हणजे काय थोडक्यात की मनासारखं काहीच होत नाही. साधू महाराज माझं काही चुकलं का? जे मी अपेक्षा ठेवतो त्याच्यात काही चुकलं का? साधू महाराजांनी सगळं ऐकलं आणि ते म्हणले तुझं चुकलं काहीच नाही, फक्त एका अक्षराने तुझा घात केला. तो माणूस म्हणतो कुठलं अक्षर असं, एका अक्षराने कुठला माझा घात केला? तर साधू महाराज म्हणतात की च या अक्षराने तुझा घात केला. तर माणसाला काही कळत नाही. तो म्हणतो च हा अक्षराने माझा घात केला काही कळत नाही, माझे प्रश्न काय त्याने सांगतात काय. तो म्हणतो साधू महाराज मला कळलं नाही. साधू महाराज म्हणतात की तुझं मी सगळं ऐकत होतो, तू काय म्हणलास? मुलांनी मला मान दिलाच पाहिजे, मुलांनी माझ्याकडे बघितलंच पाहिजे, समाजाने मला मान दिलाच पाहिजे, मला प्रमोशन मिळालंच पाहिजे. प्रत्येक वाक्यामध्ये शेवटी च होता तुझा. आता हा जो च आहे त्याने तुझा घात केला आहे. थोडक्यात काय, अपेक्षा ठेवणं एक वेळ चुकीचं नाही, पण त्या अपेक्षामध्ये असंच झालं पाहिजे हेच आहे, त्यामुळे तुझा दुःख आहे. मग काय कर, पुढचे काही दिवस बोलताना स्वतःशीसुद्धा मनाशी विचार करताना च हा शब्द काढून टाका. मुलांनी बघितलंच पाहिजेच्या जागी मुलांनी बघितलं पाहिजे, प्रमोशन मिळालंच पाहिजे जागी प्रमोशन मिळालं पाहिजे.
समाजाने मान दिलाच पाहिजेच्या जागी समाजाने मान दिला पाहिजे, असं हळूहळू करत बदलायला सुरुवात कर आणि बघ काय होतं. आणि खरंच तो माणूस ते करून बघतो, करून बघितल्यानंतर खूप आनंदी होतो आणि साधू महाराजांजवळ म्हणतो की तुम्ही माझ्यावरती खूप उपकार केले साधू महाराज, माझी चूक मला कळाली. आपण हे आत्मपरीक्षण करून बघू की आपल्यालासुद्धा हे च हे अक्षर धोका करतंय का आपल्याबरोबर, आपल्याला दुःखात ढकलतंय का? खूपदा आपण हे चचा वापर करतो. सज्जन माणसाला मान मिळालाच पाहिजे, दुर्जन माणसाला शिक्षा झालीच पाहिजे. हे जे च आहे, ही जी आग्रही भूमिका आहे, त्यामुळे आपण दुःखामध्ये पडतो. कारण सगळेजण काही आपलं ऐकणार आहेत असं नाही, जगातल्या सगळ्या घटना काही आपण म्हणू तशाच घडणार आहेत असं नाही आहे. एक वेळ अपेक्षा ठेवणं ठीक आहे, समजू शकतं एक वेळ, पण त्याच्या मागची आग्रही भूमिका जी आहे, कडक आग्रही भूमिका, त्यामुळे जास्ती दुःख होतं. आजपासून आपण निश्चय करूयात की च हे जे अक्षर आहे ते आपण आपल्या बोलण्यातनं, विचारातनं काढून टाकूयात. तुम्ही तुमच्या जीवनातनं कुठला च काढून टाकणार हे कृपया कॉमेंट्समध्ये लिहा, म्हणजे मलाही कळेल आणि इतरांनासुद्धा हे करण्याचा उत्साह येईल, प्रेरणा मिळेल. असे व्हिडिओज आपल्याला आवडत असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. नमस्कार.